नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी त्रिशाला तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आहे दसरा, त्यामुळे सर्वात आधी Kokani Thhat परिवारातर्फे तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर गेले 9 दिवस आपण नवदुर्गांचा जागर केला, तिच्या प्रत्येक नावाचं महत्त्व जाणून घेतलं. आता त्यामागचं कारण काय ते सांगते. प्रत्येक सामान्य स्त्रीमध्ये सुद्धा या दुर्गादेवीप्रमाणेच काही ना काहीतरी गुण असतात. आपल्या कुटुंबासाठी कधी ती ढाल बनून उभी राहते, तर कधी अगदी क्षमाशील अंतःकरणाने सगळ्या गोष्टी माफ करून जाते. कधी अगदी प्रत्येक काम, प्रत्येक लोकांचं सगळ्या गोष्टी बारीक बारीक लक्षात ठेवून त्यांच्या गोष्टींसाठी झटत राहते आणि स्वतःला पण विसरून जाते. तर हे नवरात्रीचे 9 दिवस म्हणजे थोडक्यात तिच्यातल्या या सुप्त गुणांचा किंवा तिच्या मनाचा आदर करणं हेच खरे याच्यामागचं कारण आहे. आणि नवदुर्गांचा जागर करून आपण त्या प्रत्येक स्त्रीला मानाचा एक नमस्कार दिलेला आहे की जिच्यामध्ये हे सगळे गुण आहेत, पण कुठेतरी थोडेसे दुर्लक्षित केले जातात. कधीकधी आपल्या परिवारासाठी झटणाऱ्या या स्त्रीला स्वतःकडे दुर्लक्षच होऊन जातं, पण ठीक आहे, सगळं निभावून जातं. तिथे आपलं कुटुंब सुखी, तिथे सगळंच छान. तर आज दसऱ्याच्या शुभदिनी स्त्री शक्तीबरोबरच त्या शिवालासुद्धा आपण स्मरण करणार आहोत किंवा त्याला आपला सादर प्रणाम देणार आहोत, जो प्रत्येक वेळी एखाद्या स्त्रीच्या बरोबर तिला मदत करायला, तिला सपोर्ट करायला कायम हजर असतो. कधी वडील म्हणून, कधी भाऊ म्हणून, कधी नवरा म्हणून, कधी मित्र म्हणून. प्रत्येक पुरुषसुद्धा स्त्रीप्रमाणेच आपला कार्यभाग व्यवस्थितपणे पार पाडावा यासाठी झटत असतो. कधीकधी आपले इमोशन्स एकदम आतमध्ये घट्ट पकडून कोणासमोर जास्त व्यक्त न होता आपापल्या जबाबदाऱ्या प्रत्येक पुरुष हा पार पाडत असतो. काही अपवाद असतात, पण तरीसुद्धा ठीक आहे. तर आज दसऱ्याच्या निमित्ताने त्या प्रत्येक शिवाला Kokani Thaatतर्फे मी सादर प्रणाम करते, जो प्रत्येक स्त्रीच्या बरोबर तिला सपोर्ट करायला, तिला मदत करायला आणि तिच्याबरोबर संसार करायला एकदम सिद्ध आहे. तर आज Kokani Thaatमध्ये मी कोणतीही रेसिपी शेअर नाही करणार आहे, कारण गेले 3 दिवस कुमारिका पूजन, सवाष्ण पूजन, लक्ष्मीवरती जे आपण कुंकुमार्चन करतो ते, दसऱ्याची पूजा यांच्यामध्ये दिवस पूर्ण बिझी गेले आणि शूटिंग करायला तसा वेळ नाही मिळाला आणि एक व्हिडिओ माझा तसा अपलोडही होत नाही आहे. तर तो मी 9व्या दिवशीचा जो पिंक कलर होता त्या दिवशीचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन, काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे तो होत नाही आहे. तर आज दसरा, तर आजसुद्धा बऱ्यापैकी पक्वान्नांची रेलचेल होती घरामध्ये आणि त्याचबरोबर पाहुणेसुद्धा येणार. काही गोष्टींमुळे वेळ नाही मिळाला रेसिपी शूट करायला, पण जे प्लेट जी सजवली आहे किंवा जो नैवेद्य केला आहे तो काय काय केला हे मी नक्की सांगेन. आणि तो करताना माझ्या शिवाने सुद्धा मला मदत केली आहे, तर त्यासाठी त्याचे पण अगदी मनापासून आभार. आणि सगळ्यांना परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा. तर गेल्या 3 दिवसाचा हा आढावा. कुमारिका पूजन झालं आणि सगळ्या कुमारी देवी ज्या होत्या त्या खूप तृप्त होऊन आशीर्वाद देऊन गेल्या. देवीचं कुंकुमार्चनसुद्धा केलं. आज दसरा, लॅपटॉप, आपली जी कोयती, विळे, हत्यारं जी आहेत, अभ्यासाचं सगळं, यांचीसुद्धा पूजा झाली आणि सरते शेवटी नैवेद्य. त्या नैवेद्याला आज काय होतं? पुरणपोळी, पुऱ्या, श्रीखंड, काजूची भाजी, आंब्याच्या फोडी, सुकी बटाट्याची भाजी आणि तळणीचा काहीतरी पदार्थ हवा म्हणून एक बटाटेवडासुद्धा होता. वरण भाताची मुदा आणि दही भात आणि गूळ यांचीसुद्धा एक मुदा नैवेद्यासाठी ठेवली होती. सगळेच पदार्थ चवीला खूप छान झाले होते. हळूहळू सगळ्यांची रेसिपीजसुद्धा शेअर करेन आणि काहींची आधीच केलेली आहे. उद्यापासून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न नक्की करेन. तोवर तुम्ही आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.